भारताच्या संविधान स्विकारलेल्या 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक औचित्याने अग्नीतर्फे, अर्थातच ॲक्टिव्ह गव्हर्नन्स नॅशनल इनिशिएटिव्हतर्फे माझं संविधान माझा स्वाभिमान या शीर्षकाखाली एक विशेष जनजागृती अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानाचा उद्देश तरुणाईसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये संविधानातील मूल्याची जाणीव, अभिमान आणि सक्रिय नागरिकत्वाची भावना निर्माण करणे हा आहे. ठाण्यातील टाउन हॉल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ कोर्टनाका परिसरामध्ये या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अग्नीचे संचालक निखिल पोहळेकर यांनी केलं. त्यांनी या अभियानामागील उद्दिष्ट स्पष्ट करत संविधानाचा सर्वांगीण अभ्यास का गरजेचा आहे हे अधोरेखित केलं. स्पर्धेविषयी माहिती देऊन त्या ठिकाणी संविधानविषयक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुंदर आणि सोप्या भाषेत विश्लेषण केलं आहे. ते ऐकायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नमंजुषा सोडवायची आहे. स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह मिळणार आहेत. या उपक्रमाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दैनिक महाराष्ट्राचे संपादक गणेश भोईटे, दैनिक सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल कांबळे तसेच इतर प्रसारमाध्यमे प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची विशेष आकर्षण ठरल्या त्या सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुरा वेलणकर साटम. त्यांनी संविधान आज वाचणे का गरजेचं आहे यावर मार्मिक भाष्य करीत सांगितले की नागरिक म्हणून आपल्याला संपन्न आणि सजग बनवण्यासाठी संविधानाचे नीट वाचन आणि समज असणं आवश्यक आहे. या अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
सगळ्यात आधी मला मला स्वतःला या मोहिमेबद्दल आज कळलं आणि मला ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे असं वाटतं आणि ही तरुण पिढीपर्यंत पोहोचणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो एक उपक्रम या निमित्ताने केला आहे, 25 जून आपण ही तारीख संविधान हत्या दिवस म्हणून आठवतो, तर मला असं वाटतं की या दिवशी मुलांना किंवा तरुणांना आपल्याला काय देता येईल, तर काय इतिहासात झालंय याच्यावर आपण त्रास करून घेणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा नवीन काय करता येईल हा विचार कुठेतरी अग्नी मांडता आहे आणि म्हणून या संविधानाची ओळख करून देतात आणि एक स्पर्धा त्या निमित्ताने आयोजित केले, कारण तरुण पिढीला जरा त्यांच्या वयाचं होऊन सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि म्हणून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की इथे उपस्थित सगळेजण या स्पर्धेत भाग घेतील. या निमित्ताने ही जागरूकता निर्माण होईल की आपलं संविधान काय आहे, आपलं संविधान काय सांगतं. आपण अनेकदा नुसतं वरवर येणाऱ्या बातम्यांवर आपली मतं मांडत असतो, बोलत असतो, पण त्याचा अभ्यास करणंही गरजेचं आहे, त्याची माहिती असणंही गरजेचं आहे आणि त्याची कुठेतरी एक ओळख करून देणं ही घटना अतिशय मला महत्त्वपूर्ण वाटते. आणि आज अग्नीच्या निमित्तानं तरुणांपर्यंत ते पोहोचतंय आणि त्या निमित्ताने अजून आज कदाचित 200 जण आहेत, त्याच्या पुढे अजून 2000 20,000 लोकांपर्यंत ते पोहोचेल. पण मुळात आपलं संविधान काय आहे, आपले हक्क काय आहेत आणि त्यानुसार त्यात काही काळानुसार बदल करायला हवेत का, या सगळ्या गोष्टींवर नुसती चर्चा न होता त्याचा अभ्यास व्हावा आणि ते एक महत्वाचं काय म्हणूया आपण, टूल म्हणतो ना आपण, तसं आपल्याकडे असलं पाहिजे. ह्याची जाणीव आता या डिजिटल माध्यमामध्ये लोक जेव्हा फक्त एका हाताने इन्स्टा आणि FB नुसतं हे करत असतात, स्क्रोल करत असतात, त्यामध्ये त्यांना कुठेतरी या जाणीवांची ओळख करून देणं फार महत्वाचं आहे. आणि
थोडक्यात सांगेन. विषय जसा मी मगाशी भाषणात सुद्धा म्हणालो की आज इमर्जन्सीला 50 वर्ष झाली आहेत आणि तो कॉमोमरेट करतोय आपण, सेलिब्रेट नाही करत आहे. मगाशी माझी बोलताना जर चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तो कॉमोमरेट करताना दिवस आपण का ते करतोय, तर आपण संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी राहतोय आणि जगतोय, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण राबवलेला हा उपक्रम आहे की नव्या पिढीला त्या कॉन्स्टिट्यूशनची जाणीव व्हावी आणि म्हणून हे राबवलेली कॉन्टेस्ट आहे. फडणवीस साहेबांच्या भाषणातून जे आम्हाला उमललंय ते सर्व नवीन पिढीला महाराष्ट्राच्या उमलावं म्हणून हा केलेला उपक्रम आहे.